हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता 8वी मराठी कविता 15वी आळाशी या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची Study with Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी बघा आपल्याला एक आकृती दिलेली आहे, ती बघा पाऊस आल्यानंतर झालेले बदल या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहेत. तर या ठिकाणी बघा पाऊस आल्यानंतर जे काही बदल होतात ते म्हणजे नभ पाणी पाणी होते आणि त्यानंतर माती चिखल होते. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, हे केव्हा घडते ते लिहा. या ठिकाणी बघा पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे पाखरांचा थवा येतो. हे केव्हा घडते मित्रांनो? तर या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे जेव्हा शिवारात पीक येते तेव्हा पाखरांचा थवा हा येत असतो. चला मित्रांनो, पाहूया दुसरा प्रश्न. या ठिकाणी बघा दुसरा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे ताना रडत उठतो. या ठिकाणी बघा याचं उत्तर येणार आहे किंवा हे केव्हा घडणार आहे, तर या ठिकाणी बघा जेव्हा बाप आनंदाने आरोळी मारतो तेव्हा ताना रडत उठतो. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, कवितेतील शेतकऱ्याच्या कामाच्या कृतीचा ओघतक्ता तयार करा. या ठिकाणी बघा आपण तो ओघतक्ता पूर्ण केलेला आहे मित्रांनो. पहिले या ठिकाणी दिलेले ते म्हणजे अनवाणी पायाने उन्हातले काम करणे, त्यानंतर मित्रांनो शेताची नांगरणी करणे, त्यानंतर बियाणे पेरणे, त्यानंतर मित्रांनो अत्यंत मेहनतीने पाटातून शेतीला पाणी देणे, जोंधळ्याची रोपे वर येणे, त्यानंतर मित्रांनो जोंधळ्याची काढणी करणे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, कवितेतील यमक जोडणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधून लिहा. या ठिकाणी बघा आपल्याला या ठिकाणी जोड्या विचारलेल्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी पहिली जोडी आहे ती म्हणजे फाटतो तुटतो, त्यानंतर उठतो फुटतो, त्यानंतर ओला आला, त्यानंतर वाटतो फुटतो, त्यानंतर करतो भरतो, त्यानंतर तुटतो फुटतो. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 5, स्वमत लिहा. या ठिकाणी आपल्याला विचारलेले मित्रांनो ते म्हणजे आभाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ या ठिकाणी लिहायचा आहे. चला मित्रांनो, पाहूया याचं उत्तर.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. चिखल मातीत पाय रोवून तो कष्ट करतो, तो त्याचा घाम गाळत असतो, त्याच्या घामातून शेतामध्ये पीक तयार करतो. प्रस्तुत ओळीमध्ये कवी म्हणतात की जणू शेतकऱ्याचा घामाचा घामच आभाळातून पावसाच्या रूपात बरसतो, त्याने सोसलेले कष्ट फळाला येतात, त्यावेळी आकाशाला पान्हा फुटतो व शेतकऱ्याचा जो काही घामच आहे हा जणू पावसाच्या रूपात झरतो किंवा पडत असतो. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे पोशिंदा म्हणजे पोषण करणारा होय. शेतकरी शेतात दिवसरात्र काबाड कष्ट करतो, चिखलामध्ये अहोरात्र काम करतो, तो जमीन नांगरतो, बियाणे पेरतो, लावणी करतो, धान्याची निगा राखतो. त्याच्या अविरत परिश्रमाने शेतात रोपे तयार होतात, त्या रोपांची तो काढणी करतो, मळणी करतो व धान्य साठवतो. या धान्यामुळे जगाचे पोट भरते, म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असे म्हणतात किंवा असे म्हटले जाते. पहा मित्रांनो, या ठिकाणी जी काही आपली आजची कविता होती आळशी, या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.